होता की आम्हाला आज माता रमाई यांच्या 7 फेब्रुवारी 2025च्या या वर्षामध्ये रमाई आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण लाभलात, आपण उपलब्ध झालात. आमच्या सर्व आयोजकांच्या, खास करून आमचे मित्र आदरणीय रजनीकांतजी कांबळे, अंकुशजी ढेरे, प्राध्यापक डॉक्टर BR Gaikwad sir, प्राध्यापक डॉक्टर वाकळे सर आणि विशेष म्हणजे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय कत्तीकारजी विलास माने साहेब यांच्या एका हाकेला आपण हो दिलात आणि रमाई म्हणून आमच्या सगळ्यांच्या समोर आपण रमाई सादर केला. त्याबद्दल सबंध निलंगा वासियांच्या वतीने अशोकनगर, मिलिंदनगर, बौद्धनगर, आंबेडकर नगर, दत्तनगर, निलंगा शहरातल्या सर्व नगरांच्या वतीने बौद्ध उपासक उपासिका आणि या ठिकाणी जेवढी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला कोटी कोटी धन्यवाद देतो, आभार मानतो.